मित्रांनो, रात्रीचे साडेआठ झालेले आहेत आणि आपण मारवेला आहोत. मारवे जेट्टीवर आपण आहोत. ही फेरी निघाली इकडून आता. सकाळी आपण आलो होतो इथे राईट साईडला आणि एका तासाच्या आत आपण आज निघालो इथून, कारण बिलकुल बाईट नव्हता. पहिल्यांदा असं झालं. आणि माझ्याबरोबर अजून पण जे FISHING करत होते त्यांना पण बाईट मिळाला नाही, त्याच्यामुळे थांबलो नाही मी सकाळी. आत्ता मित्रांनो इथे मी आलो आहे, कारण हायटाईड हा थोडा मोठा आहे, चार पॉईंट नऊ मीटरचा. पण इथे माझा अंदाज थोडा चुकला आहे, थोडा लवकर आलो मी, पाणी अजून भरलं पाहिजे होतं. सकाळी जाळ्यांमध्ये इथे वडे वगैरे होते, म्हणजे जेव्हा होड्या येतात त्याच्यामध्ये मोठ्या साईजचे वडे, करवट, पालोवाणी होते. तर तेच टार्गेट करायला खरं तर मी आलो इथे, पण पाणी खूप कमी आहे भरलेलं. थोडा वेळ थांबू, अजून पाणी भरायला देऊ आणि बघू काय मिळतंय का आपल्याला ते. इथं घ याच्या सोडूया याला काहीतरी. कॅटफिश. मित्रांनो, हा सुदन आहे, आपल्याबरोबर कोकणामध्ये आला होता. पहिला कॅटफिश त्यालाच लागला आणि ज्या माश्यासाठी आलो आहे ते काय लागत नाही तिथे. बघू मित्रांनो, पाणी पाहिजे तसं भरत नाही आहे आणि ब्राऊन आहे पाणी आणि हा फेरीचा अडथळा आहे आपल्याला, असू देत, ऑप्शन नाही आपल्याकडे.
ही कोलमी आहे. नाही टाक ना, तू कशाला काढला? थांब थांब तू हे का. हिने जिवंत आहे आणि हिने बाहेर उडी मारली. हिच्या मागे मासा बिसा लागला का मला माहिती नाही, का होडीला घाबरली. मोबाईलमध्ये शूट करतो मी, कारण ॲक्शन कॅमेरा काम करत नाही रात्रीचा. मित्रांनो, एक कॅटफिश लागला तेवढाच आणि इथे बाईट नाही आहे. हो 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 च्या आईच्या गावात हा लय मोठा कॅटफिश आहे. दुसरा साईज पण चांगली आहे याची, चांगली साईज आहे. हा त्याचा पंजा आहे माझा. त्याला पण रिलीज करूया. का मोठा आहे हा,
कुठल्या?
कॅटफिशच आहे. सोडूया त्याला. काय
व्हिडिओ पाहिजे, मोठा मिळाला.
तर हे मित्रांनो रिलीज करूया याला. एकदा लांब मारूया. लॉंग कास्ट मी एकही केलेली नाही आहे, कारण अपेक्षा आहे ती वाढायची. लॉंग कास्ट केलं तर वडे लागणार नाहीत, लागणार तर कॅटफिश. लांब मारूया थोडं, बघू.
जबरदस्त.
नहीं मारेगा,
ये साइड वाला भी.
नहीं मारेगा.
बाजू.
साईज बघ काय आहे ती.
हो, जबरदस्त मोठ्या.
थांब, इथे उजेडात घे, उजेडात उजेडात घे. पूर्ण आला,
हम्म.
सोडू
सोडा सोडा.
काय काय घेऊन जाणार आहे.
नको, कशाला पाहिजे आपल्याला, ह्या काय खात नाही ना.
हे ते सोडतोय, रिलीज करूया.
मित्रांनो, जम्बो साईजचा कॅटफिश होता. तीन कॅटफिश लागले आणि भयंकर साईज होती ती, मोठी. फाईट पण त्याने चांगली दिली. कॅमेरा बंद केला होता मी. ह्या चॉकलेटी पाण्यामुळे इथे कॅटफिश आहेत, दुसरे मासे येत नाही तिकडे, असा माझा अंदाज आहे. आपला अंदाज काय खरा नाही ठरलाच. वडे बिडे सगळे गाय गायब आहेत कुठे. ॲक्च्युली काहीतरी लागलं पाहिजे होतं इथे साईडला. मित्रांनो, पाणी भरलं आहे पण पाण्याचा रंग काय बदलला नाही, हा ब्राऊन आहे. आणि इथे जेटीजवळ हा प्रॉब्लेम आहे आता. पहिल्यासारखे मासे पहिल्यासारखे मासे इथे लागत नाहीत, कारण ही जी वाळू आली आहे ही पाण्याबरोबर पुढे येऊन हे पाणी गढूळ होते आणि इथे लागतात ते कॅटफिश. आपल्याला हवे आहेत वडे, खरवट किंवा तांबोशी. सकाळी आपण आलो होतो आज आणि सकाळी बाईट बिलकुल नव्हता, लाईव्ह बेटर बाईट नव्हता, म्हणून आता संध्याकाळी रात्री आलो, कारण जाळ्यामध्ये वडे वगैरे होते. म्हटलं काहीतरी स्ट्राईक होईल इथे, पण नाही झाले. कॅटफिश मिळाले. आणि आता ही जी फेरी येते या फेरीने आपण निघू. मित्रांनो, ही आली आपली फेरी, निघूया. आणि इथे आता जोपर्यंत पाणी निवळ होत नाही, म्हणजे चांगलं पाणी इथे येत नाही, तोपर्यंत जेटीवर इथे FISHING करायची नाही. हां, शिंगाडे हवे असतील तर इथे येऊ आपण.